नमस्कार, shree swami samarth. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारसाठी श्री महालक्ष्मीला साडी कशी तयार करायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आ आपल्याकडे असलेल्या कापडामध्ये श्री महालक्ष्मीसाठी साडी कशी तयार करायची ते आपण पाहूया. मी साडीचा काठ असलेला कापड घेऊन सहा इंच रुंदी व आपल्याला पाहिजे त्या मापात लांबी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या कलशानुसार ती कमी जास्त करू शकता. माझ्या कलशासाठी एवढं माप पुरेसं आहे, त्यासाठी मी इतकं घेतलेलं आहे. माझ्या कलशाला एवढी लांबी आणि रुंदी बास होते. तसेच आतमध्ये अस्तर लावण्यासाठी व शिलाई करण्यासाठी पाच इंच गोलाकार कट करून घेत आहे. याच्यावरती आपल्याला प्लेट्स घ्यायच्या आहेत साडी बनवण्यासाठी. तसेच प्लेट सुरुवात करण्यासाठी इथे दीड इंच व दोन इंचावरती मार्किंग करून घेत आहे. याने आपल्याला प्लेट घेताना प्लेट्स घेताना सोपे जाईल. हे मार्किंग केल्यामुळे आपण ज्या साडीसाठी निऱ्या करणार आहोत त्या व्यवस्थित येणार आहेत. असे अस्तर आतमधून लावल्यामुळे हे धुताही येते, त्यामुळे आपण अस्तर कट करून घेणार आहोत व त्यावरती साडीच्या निऱ्या करणार आहोत. आपण दोन भाग कट करून घेतले आहेत. साडीचा भाग व अस्तरचा भाग अशा दोन भाग कट करून घेतलेले आहेत. लांबी तीन इंच व रुंदी तीन इंच घेऊन चौकोनी आकार आपण कट करणार आहोत. म्हणजे यासाठी आपल्याला आपण जिथे प्लेट आपण जिथे निऱ्या करणार आहोत तेथील भाग आपल्याला पूर्णपणे शिलाई करून घ्यायचा आहे. त्यासाठी हे तीन तीन इंच लांबी व तीन इंच रुंदीचे कापड आपण कट करून घेणार आहोत. तसेच यासाठी आपण आपल्याला जसे आवडेल तसे दुसराही भाग इथे जोडू शकतो, पण याच कपड्याचा लावला तर छान दिसतो, म्हणून याच कपड्याचा कट करून घ्यायचा असेल तर हा हा भाग जोडल्यानंतर गळ्याचा भाग तयार होतो व आपण केलेल्या निऱ्या व्यवस्थित दिसतात, त्यासाठी हा भाग उपयोगाचा आहे. तसेच साडी बनवून झाल्यानंतर आपल्या कलशाला ती साडी बांधण्यासाठी आपल्याला एक नॉट बनवायची आहे. त्यासाठी एक इंच रुंदी व लांबी आपल्याला जशी पाहिजे असेल आपल्या कलशाच्या मापाने तेवढ्या लांबपर्यंत आपण ते कट करून घ्यायचे आहे. म्हणजे ते शिवलेल्या साडीला पाठीमागं आपल्याला जोडता येईल. मी माझ्या कलशाला जेवढं लागेल तेवढी कट करून घेतलेली आहे. तुम्ही तुम्हाला जसे बनवायचे आहे त्या मापात कट करून घेतले तरी चालेल. माझ्या कलशासाठी एवढं माझं अंदाजे माप बास होतं. कोणाचा कलश लहान असतो, कोणाचा कलश मोठा असतो, त्यासाठी नॉड कमी जास्त करू शकतो. तसेच आता आपण पदराचे कटिंग करणार आहोत. आपल्याला पाहिजे तेवढा पदर आपण कट करू शकतो. त्यासाठी आपण काठाचा भाग घेतला तरी चालेल. कट करताना लांबी जास्त घ्यायची का तर पदर डोक्यावरती व्यवस्थित बसेल. मी इथं तेरा इंचाची लांबी घेतलेली आहे. रुंदी तुम्ही तुमच्या मनाने कमी जास्त करू शकता. मला एवढीच माझ्या कलशासाठी बास होती म्हणून मी ही तीन इंच रुंदी ठेवलेली आहे. ती आपण आता कट करून घेऊया. काटाचा पदर घेतला तर अजून छान दिसतो. साडीसारखाच पदर असला तर तो अजून उठून दिसतो. तो देवीला घातल्यानंतर अजूनच छान दिसतो. त्यामुळं काठ जेवढे मोठे असतील तेवढं छान दिसतं. तुमच्याकडे जसं असेल नवीन साडी किंवा तुम्हाला घेऊन बनवायचं असेल तरीही बनवलं तरी चालेल. मी माझ्याकडं जी नवीन साडी होती त्याच्यापासून हे बनवत आहे. तसेच जो निऱ्या कर केल्यानंतर भाग उरतो त्यासाठी आपण गळ्याच्या भागाला हे काठ लावणार आहोत. त्याने अजूनच छान साडीचा लुक येणार आहे. आपण जसं साडी घातल्यानंतर आपल्याला वाटतं की छान दिसावं, तसंच देवीच्याही वस्त्रा वस्त्र बनवताना आपण तसाच विचार केला की अजून छान होतं आपल्याकडनं ते काम. हा मी पाच तीन इंचाचा वरून तीन इंचाचा कपडा कट करून घेतला आहे. तसेच आता आपल्याला साडीच्या साडी पूर्ण शिवून झाल्यानंतर वरचा भाग कवर करण्यासाठी आपल्याला कापड लागणार आहे. त्यासाठी हे कापड मी कट करून घेत आहे. हेही एक इंचाचेच आहे. लांबी जशी आपली साडी तयार होईल त्याच्यावरती आपण लांबी घ्यायची आहे व वरचा साडी बनवून झाल्यानंतरचा काठ पूर्ण शिवून व्यवस्थित ह्या कापडाने पूर्ण करायचा आहे. त्यासाठी हे कापड कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी सर्व भाग कट करून घेतले आहेत. असे झाले आहेत पहा हे कट केलेले संपूर्ण भाग. याच्यापासून आपल्याला श्री महालक्ष्मीची मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या देवीची साडी तयार करायची आहे. साडी शिवून पूर्ण झाल्यानंतर खरोखरच खूप छान दिसत आहे. आपण कट केलेला भाग चारी बाजूनी फोल्ड करून घेणार आहोत, म्हणजे त्याचे दोरे निघणार नाहीत व पाठीमागे अस्तर लावताना ते व्यवस्थित आपल्याला त्याच्यावरती साडीच्या निऱ्या करता येतील, म्हणून हा भाग चारी बाजूनी शिवून घ्यायचा आहे. तो शिवल्यानंतर धागे कोणत्याही प्रकारचे निघणार नाहीत व आपल्याला साडीच्या निऱ्या करताना ते सोपे जाईल. अशा पद्धतीनं व्यवस्थित ते शिवून घ्यायचं आहे. शिवून घेतल्यानंतर पुन्हा हा भाग आपल्याला सर्व बाजूनी व्यवस्थित झाला आहे का ते पाहायचे आहे व त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती साडीच्या प्लीट्स घ्यायच्या आहेत. प्लीट्स म्हणजे निऱ्या. आता आपण साडीचा पदर तयार करून घेणार आहोत. यासाठी माझी एक बाजू पूर्ण शिवलेली आहे, तर ह्या दोन्ही तिन्ही बाजूला आपण शिलाई करून घ्यायची आहे. अशा प्रकारे तिन्ही बाजू शिवून घेऊन पूर्ण पूर्ण पदर व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे व आपण जसं म्हणतो आपल्या साडीवर साडीचा पूर्ण लुक पदरावरती असतो, तसंच आपल्या देवीचाही साडीचा पूर्ण दिसणं हे या पदरावरती असणार आहे. त्यामुळे पदर घेताना आपण व्यवस्थित छान घ्यायचा आहे. आता आपण साडीच्या निऱ्या करून घेणार आहोत. त्यासाठी दोन्ही बाजूंना शिलाई मारून घ्यायची आहे, कारण ते पूर्णपणे व्यवस्थित व्यवस्थित आपल्याला अस्तरवरती त्याच्या निऱ्या करून घेतात. अशा पद्धतीने आपण एक एक निरी करून घेणार आहोत. ही निरी करताना आपण अस्तर वेगळे ठेवून त्यावरती टाचणीच्या साहाय्याने ही निऱ्या करून घेऊ शकतो. मला असं सोपं जाई जाते म्हणून मी असेच निऱ्या करून त्यावरती शिलाई केलेली आहे. तुम्ही यासाठी टाचणीचाही उपयोग करू शकता व पूर्ण घेर निऱ्यांचा बनवून त्यानंतर त्यावरती शिलाई मारू शकता. मला असे मशीनवरती येते म्हणून मी असे केलेले आहे. तुम्ही टाचणीच्या साहाय्याने केले तरी चालेल. आता आपण या पूर्ण कापडावरती अस्तरच्या कापडावरती शिलाई निऱ्या करून घेतल्या आहेत.
ही साडी बनवताना काठापदराच्या साड्या असतील तर त्याचे खूप छान दिसते ही साडी. अशा प्रकारे निऱ्या करून झालेल्या आहेत. छान दिसत आहे निऱ्या केल्यानंतर. तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आता आपल्याला गळ्याचा भाग तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण जे काठाचा भाग तीन इंचाचा कापून घेतला होता तो इथे आतच्या बाजूने दुमडून शिलाई करून घ्यायची आहे. तिन्ही बाजूनी शिलाई मारून घ्यायची आहे. आपण जो आकार आखला होता त्यावरती ही तिन्ही बाजूनी फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर हा गळ्याचा भाग असा तयार होतो. हा गळ्याचा भाग तयार झाल्यानंतर साडीचा लुकच छान दिसतो. तसेच वरती शिल्लक राहिलेला भाग आतमध्ये दुमडून त्यावरती शिलाई करून घ्यायची, म्हणजे दोरे निघणार नाहीत व साडी सरळ व्यवस्थित राहील. अशा प्रकारे शिलाई करून घ्यायची आहे. अशी शिलाई केल्यामुळे दोरे निघणार नाहीत. हे बघा, गळ्याचा भाग कसा दिसत आहे व निऱ्याही कशा दिसत आहेत. साडी बनवून झाली आहे, छान दिसते ना. आता आपल्याला पाठीमागं बांधण्यासाठी नॉट तयार करायचे आहे. अशा प्रकारे आपण हे दुमडून घ्यायचं आहे. हे दुमडून घेतल्यानंतर यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. या नॉटमु नॉटमुळे आपल्याला आपले काम खूप सोपे होते. पिन लावावी लागत नाही व आपला कलश कितीही मोठा असो किंवा लहान असो, आपल्याला त्यावरती याच्या साहाय्याने ते पाठीमागे बांधून व्यवस्थित साडी त्यावरती बसवता येते. मशीनकाम येत असेल तर अगदी सोप्या प्रकारे ही साडी आपल्याला बनवता येऊ शकते. मी ही सोप्या पद्धतीनेच ही साडी माझ्याकडे असलेल्या साडीतून देवीसाठी मार्गशीर्ष गुरुवारसाठी बनवलेली आहे. या प्रकारे दोन्हीही बाजूला आपल्याला ह्या नॉट लावून घ्यायच्या आहेत. बघा, पूर्ण झाल्यानंतर हा असा आहे साडीचा फायनल लुक. देवीला घातल्यानंतर तर अजूनच छान दिसणार आहे ही साडी. तुम्हीही प्रयत्न करून बघा अशी साडी बनवण्याचा. सोपी आहे बनवायला. ज्यांना थोडंसुद्धा मशीनकाम येतं तेही ही साडी बनवू शकतात. सोप्या पद्धतीनं आपण ही सा कलश साडी बनवू शकतो.